महिला भगिनींमध्ये तर लाडक्या बहीण योजनेमुळे प्रचंड उत्साह आहे, प्रचंड प्रचंड ऊर्जा आहे आणि त्यामुळे ते सगळे 20 तारखेची वाट पाहत आहेत कधी आम्ही जाऊन मतदान करतो कमळाला, याची सगळे वाट पाहत आहेत. केळीपासून स्पिरिट निर्मिती हा जो विषय आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे केळीपासून स्पिरिट निर्मितीचा प्रकल्प उभा करणं जर करता आला आपल्याला तर त्याच्यामधून रोजगार निर्मिती होईल आणि केळीला स्थिर भावसुद्धा आपल्याला देता येतील. त्यामुळे केळीवर आधारित असे विविध प्रकल्प उभे राहणे गरजेचे आहेत. केळीचे टिश्यू कल्चर आहे त्याच्यावरती आपल्याला सबसिडी देता जर आली तर तेही खूप चांगलं होणार आहे. त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. कारण केळीचं संशोधन केंद्र जे आहे, कारण आपण जर बघितलं तर साऊथमध्ये, दक्षिणेमध्ये केळीच्या अनेक व्हरायटी आहेत, मात्र आपल्याकडे 3-4 व्हरायटी फक्त दिसतात. त्यामुळे आणि वेळोवेळी करपा येतो आहे, कधी CMV येतो आहे, वादळ येतं आहे, त्यामुळे केळीचं नुकसान होतं आहे. त्यामुळे नवीन व्हरायटीज येणं खूप गरजेचं आहे.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. माझ्यावर रावेर मतदारसंघाचे उमेदवार अमोल haribhau jawale हे ह्या मतदारसंघामध्ये लक्षवेधी मतदारसंघ आणि ह्या मतदारसंघामध्ये त्यांनी प्रचाराचा धडाका घेतला आहे आणि हा मतदारसंघ सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघामध्ये हा केळी पट्ट्यातला मतदारसंघ आहे आणि या संदर्भातलं अमोलजी आपल्याशी बोलणार. अमोलजी, मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. कसं वातावरण मी बघितलं आज मोठा उत्साह आहे आणि काय सध्या अंतिम टप्प्यात निवडणूक आहेत, खूप महत्त्वाचा आता शेवटचे 2-3 दिवस बाकी आहे, काय मुद्दे आहेत तुमचे?
महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. फक्त कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये नव्हे तर संपूर्ण जनतेमध्ये प्रचंड उत्साह जाणवतो आहे. आताच काही 4-5 गावांची प्रचार फेरी संपून आम्ही आता आलो आहे. जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि स्पेसिफिकली आमच्या महिला भगिनींमध्ये तर लाडक्या बहीण योजनेमुळे प्रचंड उत्साह आहे, प्रचंड प्रचंड ऊर्जा आहे आणि त्यामुळे ते सगळे 20 तारखेची वाट पाहत आहेत कधी आम्ही जाऊन मतदान करतो कमळाला, याची सगळे वाट पाहत आहेत.
आणि म्हणजे काय महिलांचा खास करून मी बघितलं, महिलांचा रिस्पॉन्स खूप मोठ्या प्रमाणात मिळतो. ह्या कशा प्रकारे बघता? कारण लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ असं म्हणून सगळ्या सध्या वातावरण जर चालू.
लाडक्या बहिणी प्रचंड खुश आहेत. आम्ही अनुभवतोय प्रचारादरम्यान लाडक्या बहिणी प्रचंड खुश आहेत. म्हणजे अक्षरशः आम्ही अनुभवतो की ज्यावेळेला आम्ही घराच्या बाहेर पडतो प्रचाराला त्यावेळेला शेकडो बहिणी बाहेरून ओवाळत असतात, लाडका भाऊ म्हणून ओवाळत असतात आणि ते एक आत्मिक समाधान आपल्याला मिळत असतं की लाडक्या बहिणी लाडक्या भावाला आपल्याला ओवाळतात. कारण आपल्याला माहिती आहे महायुती सरकारने त्यांनाही भाऊबीज ऑलरेडी दिलेली आहे आणि पुढचे 5 वर्षे भाऊबीज दिली जाणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचं प्रेम हे आहेच, हे पवित्र प्रेम ते आहे.
या मतदारसंघामध्ये बघितलं तर केळी हा एक पट्टा महत्त्वाचा मानला जातो, एक हिरवं सुजलाम सुफलाम मतदारसंघ मानला जातो. अजून काय हे केळी पट्ट्यासाठी काय करते, तुमच्या मनात काय योजना आहेत ह्या विभागासाठी काय करण्यासाठी?
केळीवरती अनेक प्रक्रिया उद्योग उभे राहण्याची गरज आहे आणि मला असं वाटतं की केळीपाच्या स्युडो स्टेमपासून फायबर, ऑर्गॅनिक लिक्विड फर्टिलायझर वगैरे हे सगळे प्रकल्प, पथदर्शी प्रकल्प उभे राहिले आहेत आणि ते बऱ्याच ठिकाणी ते त्याचे आता रेप्लिकेट पण होत आहेत. परंतु मला असं वाटतं की ह्याच्यासोबत जोपर्यंत केळीचं मोठ्या प्रमाणावर कन्झम्पशन असणारा प्रकल्प उभा राहणार नाही तोपर्यंत केळीचे भाव हे स्थिर, केळीचे भाव हे आपल्याला शेतकऱ्याला परवडण्यासारखे वर्षभर ठेवता येणार नाहीत. तर त्यासाठी मला वाटतं केळीपासून स्पिरिट निर्मिती हा जो विषय आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे केळीपासून स्पिरिट निर्मितीचा प्रकल्प उभा करणं जर करता आला आपल्याला तर त्याच्यामधून रोजगार निर्मिती होईल आणि केळीला स्थिर भावसुद्धा आपल्याला देता येतील. त्यामुळे केळीवर आधारित असे विविध प्रकल्प उभे राहणे गरजेचे आहेत. केळीचे टिश्यू कल्चर आहे त्याच्यावरती आपल्याला सबसिडी देता जर आली तर तेही खूप चांगलं होणार आहे. त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. पाणी केळीला लागणाऱ्या पाणी ची जी हे आहे तर भूजल पातळी वाढवण्यासंदर्भात मेगा रिचार्ज प्रकल्प करण्याचा आमचा मानस आहे आणि टेम्पररी तोपर्यंत विविध बंधारे वगैरे बांधून पाणी पर्क्युलेट जर करता आलं जमिनीमध्ये तर यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे.
मेगा रिचार्ज.
तर त्यामुळे केळीसाठी केळीचं संशोधन केंद्र जे आहे, कारण आपण जर बघितलं तर साऊथमध्ये, दक्षिणेमध्ये केळीच्या अनेक व्हरायटी आहेत, मात्र आपल्याकडे 3-4 व्हरायटी फक्त दिसतात. त्यामुळे आणि वेळोवेळी करपा येतो आहे, कधी CMV येतो आहे, वादळ येतं आहे, त्यामुळे केळीचं नुकसान होतं आहे. त्यामुळे नवीन व्हरायटीज येणं खूप गरजेचं आहे आणि केळीचं संशोधन केंद्र आपल्याकडे एक असणं गरजेचं आहे. ते त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नाही, हा जर पट्टा बघितला केळीचा म्हणजे दरडोई उत्पन्न देणारा जळगाव जिल्ह्यातला सगळ्यात साधारण श्रीमंत जिल्हा, सगळ्यात दरडोई उत्पन्न आणि रोजगार देणारा हा केळी उद्योग, म्हणजे मजुरापासून कापणीपासून किंवा केळी विक्रीपर्यंत हा एवढा मोठा दरडोई उत्पन्न देणारा हा एकमेव मोठा जिल्हा Maharashtra मध्ये बघितला तर त्याचं सगळ्यात हे करतं. तुम्ही याकडे कसं बघता आणि नेमकं पुढचं तुमचं काय विजन असेल?
मी सांगितलं की दरडोई उत्पन्न जास्त आहे, परंतु केळीच्या समस्या ज्या वेगवेगळ्या आता आपण येत आहेत, नैसर्गिक काही अडचणी आहेत की जसं मी सांगितलं CMV virus येतो आहे, करपा येतो आहे, नंतर वादळामुळे अनेक वेळा पडत आहेत. पीक विम्यासारख्या अनेक चांगल्या योजना आहेत की ज्या शेतकऱ्याला मदतही होते त्या माध्यमातून. परंतु केळीवर आधारित प्रकल्प उभा करणं, केळीला टिश्यू कल्चरला सबसिडी देणं आणि केळीसाठी लागणाऱ्या पाण्यासाठी जल भूजल पातळी वाढवायला मदत करणं, असे विविध प्रकल्प जर गेले तर मला असं, आणि ते झाल्यानंतर सोबत रावेर येथे आम्ही आता एक एक्सपोर्ट केळीसाठी एक्सपोर्ट फॅसिलिटी सेंटर म्हणजे केळीच्या निर्यातीसाठी कॉमन फॅसिलिटी सेंटर आम्ही एक 16 कोटी रुपयाचं मंजूर झालेलं आहे. त्याच्या 2 महिन्याच्या नंतर त्या कामाला सुरुवात होणार आहे. त्यासाठी केंद्र शासनाच्या मधून निधीसुद्धा उपलब्ध झालेला आहे. Maharashtra राज्याच्या एका संस्थेने ऑलरेडी आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना जागा भाड्याने घेण्यासाठी परवानगीसुद्धा विनंतीसुद्धा केलेली आहे. तर तो प्रकार हे एक्सपोर्ट फॅसिलिटी सेंटर जर आपल्याला उभे करता आले केळीचे विविध, तर केळीचे एक्सपोर्टही होईल आणि प्रोसेसिंगला सुद्धा आपल्याला मदत होईल.
एक शेवटचा प्रश्न, जर बघितलं की हा मतदारसंघ की तुमची लढाई जी बघितली की ह्या म्हणजे दुरंगी चौरंगी लढत आहे. एक इथे जे बघितलं की दारा मोहम्मद उभे आहेत, काँग्रेसकडनं आपलं धनंजय चौधरी उभे आहेत. याकडे तुम्ही बघतात की मतांचं डिवायडेशन, दुसरीकडे हा मतदारसंघ जर बघितलं तर रावेर हा खूप संवेदनशील आहे, म्हणजे बऱ्याचदा काही घटना सुद्धा घडल्या आहेत. याकडे तुम्ही कसं बघता, कारण तरुणांमध्ये खूप वेगळा एक मेसेज जातोय इथे.
रावेर विधानसभा क्षेत्र आपण जर बघितलं असेल तर मागच्या आता 2024मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यात तर 38,000 मतांचं मताधिक्य लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आमच्या लोकसभेच्या उमेदवार रक्षाताईंना या मतदारसंघाने दिलेला आहे. त्यामुळे घराघरात हा भारतीय जनता पक्षाचा आणि महायुतीचा विचार इथे मतदारसंघात घराघरात गेलेला आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की यावेळेला सुद्धा आता ही जी रावेर विधानसभेची जागा जी आहे ती खूप चांगल्या मताने निवडून येईल याची आम्हाला खात्री आहे. आणि युवकांमध्ये प्रचंड उत्साह आहे, प्रचंड ऊर्जा आहे. कारण मागच्या काही वेळात अशा घटना घडलेल्या आहेत की त्याच्या माध्यमातून हे नको त्या गोष्टींना काही पक्षांनी किंवा पक्षाच्या काही नेत्यांनी बळ दिलं गेलं की ते त्यांनी द्यायला नको पाहिजे होतं. तर त्यामुळं युवकांमध्ये प्रचंड उत्साह आहे की शेवटी ह्या जोपर्यंत जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हटलं पाहिजे आणि जे बरोबर आहे ते बरोबर म्हणण्याची हिंमत असली पाहिजे. तर त्यामुळे युवकांमध्ये प्रचंड उत्साह आहे, प्रचंड ऊर्जा आहे आणि त्यामुळे आम्हाला विजयाची खात्रीसुद्धा आहे.
निश्चितच विजयाची खात्री सुद्धा आहे, कारण हा मतदारसंघ बघितला खूप सगळ्यांचा खूप महत्त्वाचा मतदारसंघ आहे, केळी पट्टा आहे, म्हणजे जाती समीकरण खूप महत्त्वाचं आणि तरुणांमध्ये खास करून तरुण आणि महिलांमध्ये खूप मोठा उत्साह आहे. ते निवडणुकीची वाट बघताय 20 तारखेची, त्यावेळेस आपण नेमकं कोणाला मतदान करणे हे मतदार राजा ठरवणार आहे. पाहत राहा Max Maharashtra.